श्री स्वामी समर्थ भक्तांनो, श्री स्वामी समर्थ नमस्कार. प्रेमळ आणि स्वामी भक्तांना थोडा वेळ शांतपणे बसा आणि आमच्या शब्दांवर लक्ष द्या. तुमच्या आयुष्यातील सर्व सर्वात मोठ्या चिंतेवर म्हणजेच पैशाच्या अडचणीवर आजपासून पूर्णविराम लागणार आहे. विचार करा, कितीतरी वर्षे तुम्ही आर्थिक संकटांशी झुंज देत आहात. कधी कर्जाच्या डोंगराखाली दबले आहात, तर कधी अचानक आलेल्या खर्चामुळे तुमचे बजेट कोलमडले आहे. नोकरीत पगार वाढला नाही झालाय, व्यवसायात नफा मिळेना झालाय आणि हातात आलेला पैसा कळतही नाही कुठे जातो आणि कसा संपतो. ही केवळ परीक्षा अभावी अपूर्ण राहिलेली वजा मुलांच्या शिक्षणात, घराच्या स्वप्नावर सातत्याने जाणवत आहे. कधी कधी तर नशिबानेही तुमची साथ सोडल्यासारखं वाटतं. अशा ठिकाणी मी तुम्हाला एक स्वामी समर्थांचा मंत्र सांगणार आहे, ती तुम्ही मनापासून आणि सर्व श्रद्धेने ऐकायला हवा. सर्व अडचणीवर स्वामी समर्थ महाराजांची निस्सीम कृपा आणि भक्ती या मंत्रांच्या माध्यमातून साथ करण्याची वेळ आलेली आहे. की केवळ कोणती काल्पनिक कथा नाही, तर साक्षात स्वामी समर्थांच्या चमत्कार आहे. तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे एका क्षणात उघडू लागतात. तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन व्यवसाय अचानक वाढ होते, नोकरीत प्रगतीचे मार्ग मोकळे होतात आणि पैशाची आवक वाढते. एका वर्षापासून अडकलेले पैसे तुमच्या हातात येतात. तुमच्या हातात तेही अचानककडे तुमच्याकडे चालून येतात. असे मानले जाते की हा मंत्र पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने ऐकून कोणताही संशय मनात न ठेवता आपल्या मोबाईलमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकल्याने स्वामी समर्थ महाराज स्वतः तुमच्या जीवनातील सर्व विविध आणि अडचणी दूर करतात. ते तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात ध्यानची समृद्धी आणतात आणि तुमचे रिकामे खिसे पूर्ण भरून समस्येवर मार्ग काढतात. या मंत्राच्या श्रवणाने केवळ पैशाची आवक वाढत नाही, तर तुमच्या मनाला शांतता मिळते. जीवनात सर्व अपूर्ण राहिलेली स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळते. विश्वास ठेवा, स्वामी समर्थांची निस्सीम कृपा तुमच्या सदैव राहील. तुमच्या घरात अखंड धनवर्षाव होईल. हा मंत्र केवळ एक मंत्र नाही, तर हा साक्षात स्वामींचा चमत्कार आहे. थोडा वेळ शांत बसा आणि माझ्या शब्दावर लक्ष द्या. तुमच्या आयुष्यात सर्वात मोठ्या चिंतेवर म्हणजेच पैशाच्या अडचणीवर आजपासून पूर्णविराम लागेल. कितीतरी वर्षे तुम्ही संकटांशी झुंज देत असाल, तुम्हाला अनेक जीवनात समस्या येत असेल, दररोज कोणी ना कोणी तुमची अशी निंदा करत असेल की तुम्ही एखादं काम हाती घेतले तर ते तुमच्याकडून होणार नाही, असं तुमचं मन विचाराने त्रासलेलं असेल तर फक्त हा मंत्र ऐका.
कितीतरी वेळा केवळ पैशाअभावी तुमच्या मुलांचे शिक्षण अपूर्ण राहिलेले आहे किंवा तुमच्या जीवनात दररोज काही ना काही अडचणी निर्माण होत आहेत. तुम्हाला एखादं काम हाती घेतलं की त्यात यश मिळत नाही आणि तुमच्या एखादी नोकरी असेल तर त्या नोकरीत तुमचे मन लागत नाही. तर हा केवळ स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जप करा आणि या श्रद्धेने मनापासून यावर विश्वास ठेवा. चला तर मग भक्तांनो, न उशीर करता आपण या मंत्राला सुरुवात करूया. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः. ओम स्वामी समर्थ दिगंबराय सर्व दुःख विनाशकाय सकल धन समृद्ध देही नमः.